yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. तयारी निवडणुकीची, पालकमंत्री घेणार आज आमदार भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे आज Solapur दौऱ्यावर येत आहेत. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते आज सायंकाळी हॉटेल बालाजी सरोवर येथे जिल्ह्यातील भाजपचे सर्व आमदार, जिल्हाध्यक्ष आणि सर्व मंडल अध्यक्षांबरोबर बैठक घेणार आहेत. त्यामुळे Solapur जिल्ह्यातील किती आमदार या बैठकीला उपस्थित राहत आहेत, शिवाय Solapur शहरातील दोन्ही भाजपचे आमदार देशमुख हे त्यांच्या पदाधिकाऱ्यांसह उपस्थित राहतात की दांडी मारतायत याकडे लक्ष लागले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे 3:45 वाजता सोलापुरात आगमन होत आहे. जिल्हा क्रीडा संकुल समितीच्या बैठकीला ते रेस्ट हाऊसमध्ये उपस्थित राहतील. कुमठा नाका येथील जिल्हा क्रीडा संकुलात सिंथेटिक ट्रॅकचे भूमिपूजन करून पालकमंत्री हॉटेल बालाजी सरोवर येथे जाणार आहेत. विशेष म्हणजे आज Solapur शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या निधीतून 14 कोटी रुपयांच्या कामाचा तसेच 55,000 वह्या वाटपांचा कार्यक्रम सायंकाळी कर्णिक नगरमध्ये पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत आयोजित केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये अजून तरी गट तटाचे राजकारण दिसत आहे. यावर पालकमंत्री काय तोडगा काढतायत हे आगामी दिवसात कळणार आहे. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार, त्यानिमित्ताने सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरातील योगसमाधीला 800 किलो फुलांनी करण्यात आली आकर्षक सजावट. सोलापूरच्या चंडक प्रशालेतील सेवानिवृत्त शिक्षक दीपक भोसले यांची 1.5 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी अक्षय फुलारी आणि दत्तात्रय माने यांच्या विरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. Solapur महापालिकेने सुरू केलेल्या 7 रस्ता बस डेपोजवळील पेट्रोल पंप गेल्या महिन्याभरापासून बंद. आयुक्त म्हणतायत येत्या 8 दिवसात पंप सुरू करू. Solapur जिल्ह्यातील गोकुळ शुगर, जयहिंद शुगर आणि सिद्धेश्वर कारखान्यांनी मोठ्या प्रमाणावर थकवल्या शेतकऱ्यांच्या FRPच्या रकमा. सोलापुरातील नीलम नगरमध्ये राहणाऱ्या समृद्धी हिरेमठ या 13 वर्षाच्या मुलीचा नळाला मोटर लावताना शॉक बसून झाला मृत्यू.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. Creta, Venue, Alcazar car petrol आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही 0 डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Lords ply and laminates, सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribeca plywood, Action Tesa, Bailo, HD HRM, MDF आदी नामांकित कंपन्यांचे प्लायवूड तेही 5 वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
Solapur महापालिकेला आता कचरा संकलनासाठी bank of Maharashtra, HDFC bank आणि ICICI bank या 3 बँकांनी दिल्या CSR फंडातून 30 गाड्या. महापालिका DPDC निधीतून खरेदी करणार 38 गाड्या. उत्तर Solapur तालुक्यातील भोगाव येथे Solapur ग्रामीण पोलीस दलाची प्रशासकीय इमारत आणि शासकीय निवासस्थान बांधण्यासाठी महापालिकेने 6 एकर जागा प्रतिमहा 12,000 रुपये भाड्याने दिली पोलीस अधीक्षक कार्यालयाला. रखडलेल्या सुरत चेन्नई यातील बार्शी अक्कलकोट या भागातील भूसंपादनाचे काम लवकरच सुरू होणार. केंद्रीय मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर. उजनी धरणातून मे महिन्यापासून सोडून देण्यात आले आजवर 40 TMC एवढे पाणी. पंढरीतील जुना दगडी पूल गेला पाण्याखाली. पुण्यातील घाटमाथ्यावर दमदार पाऊस झाल्यामुळे दौंडमधून उजनी धरणात येऊ लागले तब्बल 44,000 क्युसेक वेगाने पाणी. धरण 97% भरल्यामुळे आज सकाळी 9 वाजल्यापासून भीमा नदीत सोडले तब्बल 61,000 वेगाने पाणी. भीमा नदी काठाला पुराचा धोका. पुण्यातील रेव पार्टीमध्ये एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना अटक झाल्यामुळे एकनाथ खडसे विरुद्ध गिरीश महाजन यांच्या सुरू झाले पुन्हा राजकीय वार. सलग 6 महिने रेशन दुकानातील धान्य न घेतल्यास त्या लाभार्थींचा लाभ होणार बंद. 17 खासदारांना संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांच्या हस्ते संसद रत्न पुरस्कार देऊन करण्यात आला सन्मान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा अधिकार, मात्र धोरणात्मक निर्णय घेता येणार नाही.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे 4 पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Maharashtra शासनाने म्हाडाला दिले दुय्यम स्थान. आता पंतप्रधान आवास योजनेची अंमलबजावणी म्हाडाऐवजी गृहनिर्माण विभागाकडे. Maharashtra तील नंदुरबार जिल्ह्यात तब्बल 68% बालके आहेत कुपोषित. संसदेत अहवाल झाला सादर. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर, योग्य वेळी सत्य बाहेर येईल. रोहिणी खडसे यांची पती प्रांजल खेवलकर यांच्या अटकेवर पहिली प्रतिक्रिया. राज्यभरातील धरणांच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ. उजनी, राधानगरी, खडकवासल्यातून विसर्ग वाढण्यास सुरुवात. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. 2019मध्ये कोल्हापुरी चप्पलला देण्यात आला होता GI tag. आता कोल्हापुरी चप्पलवर लावला जाणार QR code.
Kia, movement that inspires.
राज्यातील 14,000 पुरुषांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेऊन 27 कोटी रुपयांना शासनाला फसवले, त्यांच्या विरोधात कारवाई केली जाणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वक्तव्य. राज्यात तिसरी नंतरही हिंदीची सक्ती नाही. इयत्ता तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम जाहीर. मोहन भागवत म्हणाले, भारताला सोन्याची चिडिया नाही, सिंह बनायचे आहे. जगाला सत्तेची भाषा समजते. विश्वगुरू भारत कधीही युद्धाचे कारण बनणार नाही. इलेक्ट्रिकल वाहनांना टोलमाफीचा GR काढून 2 महिन्यांचा कालावधी उलटला तरीही अंमलबजावणी नाही. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात आज पहलगाम आणि ऑपरेशन सिंदूर यावर होणार वादळी चर्चा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.